जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तुझी उडी जबाब देती जीवा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरी गुण नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळती वगेनी. सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु. सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु. करते हैं हम शुरू आज का काम प्रभु.
शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम. शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम. हाँ, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम.
सुविचार. माणसाने तीन गोष्टी नेहमी जपून वापराव्या, पाणी, वाणी आणि नाणी आपण कमवलेली. धन्यवाद.
दिन विशेष. आज दिनांक आठ जून एकोणीसशे ब्याण्णव साली जागतिक महासागर दिन म्हणून साजरा करायला सुरुवात झाली.
हमेशा आंखें बंद रहनी चाहिए। आंखें खुलेगी तो मन भटक जाएगा, तो आंखें बंद ही रहेगी। जो लोग ऐनक लगाते हैं वो ऐनक उतार कर ध्यान करेंगे। मुंह भी बंद रखें। सांस मुंह से नहीं लेना है, नासिका से लेना है। तो सारा ध्यान नासिका के द्वारों।
आज दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस गट क्रमांक पाचच्या परिपाठाने सुंदर अशा दिवसाची सुरुवात झाली आणि या सुंदर अशा परिपाठानंतर प्रत्यक्ष अध्यापनाला सुरुवात झाली. प्रशिक्षणाचा हा पाचवा दिवस असल्या कारणाने आजच्या या तासिकेची पहिली तासिका श्री पानपाटील सर यांनी घेतली. एकविसाव्या शतकातील कौशल्ये, अध्ययन कौशल्ये, साक्षरता कौशल्ये, जीवन कौशल्ये यावर त्यांनी प्रकाश झोत टाकला. एकविसावे शतक हे माहिती तंत्रज्ञानाचे शतक आहे हे त्यांनी आवर्जून या ठिकाणी सांगितले. त्यासाठीचे आवश्यक कौशल्य कोणते आहे?